श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती आहे आता वीस ते सत्तावीस आपला दत्त जयंतीचा सप्ताह आहे आणि सव्वीस तारखेला आपली दत्त जयंती आहे, म्हणजे दत्त महाराजांचा जन्मदिवस आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला म्हणजेच आता आपल्या ह्या सप्ताहामध्ये आपल्याला खूप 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 दत्त महाराजांची स्वामींची सेवा करायची आहे. तर दत्त महाराजांची सेवा काय काय करायची आहे आणि आता आपल्याला सर्वांना माहिती आहे गुरुचरित्र. आता आपल्याला सात दिवस ह्या गुरुचरित्र पारायणाचं सॉरी ह्या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता ह्या ग्रंथाचं पारायण आपल्याकडे बऱ्याच जणांकडे हा ग्रंथ आहे, दुसऱ्या ज्यांच्याकडे नसेल आणि त्यांना वाचायची इच्छा असेल तर त्यांनी विकत आपल्या जवळपासच्या केंद्रातून घेऊ शकतात. माझ्याकडे पण आहे, परंतु जर आपण जवळपास राहत असेल तर घेऊन जाऊ शकता. परंतु जर आपण बाहेरगावी असेल तर आपण मला म्हणजे आता आपल्याला दिवस कमी आहे तर मग आपल्याला मिळण्याची शक्यता नाहीये, नंतर वाटल्यास मिळून जाईल सप्त्यानंतर. परंतु आता आपल्याला जर ह्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि आपण जर केंद्रात बसत नसेल, आपल्या जवळपास केंद्र नसेल, आपल्याला घरी बसायचं असेल तर आपण कसं करायचं आजच्या व्हिडिओमध्ये ते बघू. अगदी थोडक्यात माहिती आणि अशी अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, नाही तर आपला एखादा पॉईंट गेला तरी आपलं व्रत हे अकल अर्ध राहून जाईल, अर्धवट राहील. तर आपण सर्वप्रथम आता आपल्याला वीस तारखेपासून आपला हा सप्ताह सुरू होतोय दत्त महाराजांच्या जन्मदिनाचा आणि ते आपले आहे सत सव्वीस तारखेला जन्मदिवस दत्त महाराजांचा, म्हणून आपल्याला वीस तारखेपासून हे पारायण करायचे. पण तत्पूर्वी त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं, त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला बघा चार कुत्र्यांसाठी आणि एक गाईसाठी नैवेद्य बनवायचं. असे छोटे छोट्या तुम्ही पोळ्या बनवा, आपल्या उजव्या हात तळ हाता एवढे जरी पोळ्या बनवल्या तरी चालेल, आपल्या तळ हाता एवढ्या पोळ्या अशा चार कुत्र्यासाठी आणि एक गाईसाठी अशी पोळी बनवा. मोठे दिले तर काही प्रश्न नाही, पण एक सांगते, तसे चार पोळ्या स्पेशल बनवा कुत्र्यासाठी, गाईसाठी आपले रेग्युलर पोळी असते त्यातली दिली तरी चालेल. आणि चार वेगळ्या वेगळ्या कुत्र्यांना खाऊ घालायची, एकाच कुत्र्याला चार नाही खाऊ घालायच्या, वेगळ्या वेगळ्या कुत्र्यांना खाऊ घालायच्या. बऱ्याच वेळा काय होतं बघा, ही आपली एक परीक्षा असते, आपले पाळलेले कुत्रे सुद्धा या वेळेला खात नाही कधी कधी, आणि बाहेरचे कुत्रे तर ना आपल्या आपण जेव्हा नैवेद्य ठेवतो ना ते वास घेऊन पुढे जातात, कारण की ही एक परीक्षा असते आणि ह्या वेळेला आपण ते कुत्र्यांना खाऊ घालायचं असतं. म्हणजेच याचा अर्थ असं की चार कुत्र्यांना खाऊ घालण्यामागचं कारण आहे वेद. कुत्रे हे चार कुत्रे बघा, दत्त महाराजांच्या बाजूले चार कुत्रे असतात, एक गाय असते. हे चार कुत्रे जे आहे हे वेद आहे, म्हणजेच अथर्ववेद, यजुर्वेद, ऋग्वेद आणि सामवेद, हे चार वेद हे कुत्रे आहेत. म्हणून आपल्याला पहिले वेदांना खाऊ घालायचं आहे. आणि पाचवा वेद आपली गौमाता आहे, म्हणजेच आपले गौमात, म्हणून आपण गुरुचरित्राला पाचवा वेद म्हणत असतो, कारण की पाचवा वेद हा गुरुचरित्र आहे, कारण की हा ज्ञानाचा सागर आहे. सगळ्या वेदांमध्ये, आपल्या चारही वेदामध्ये आपल्याला पूर्ण पूर्ण ज्ञान दिलेलं आहे. हे सगळं मानव जातीचं दिलेलं आहे ज्ञान, देवांचं दिलेलं आहे. त्यानंतर देव कसे आहे, काय आहे, कुठले मंत्र कशासाठी आहे, कुठले स्तोत्र कशासाठी आहे, हे सगळं सगळं आपलं ज्ञान जे आहे हे सगळं वेदातलं ज्ञान आहे. आणि हेच आणि आपला हा पाचवा वेद आहे, म्हणजेच हा याला पाचवा वेद मानला जातो गुरुचरित्राला. याच्यामध्ये पूर्ण दत्त महाराजांची कला आहे, म्हणजे दत्त महाराजांची कला नाही म्हणता येणार, दत्त महाराजांची केलेले किमया आहेत. आता ह्या गोष्टी आहेत आणि म्हणून ह्या गोष्टी आपल्याला दत्त महाराजांचे कार्य आहेत. त्यांनी काय काय केले, कोणाला म्हणजे कोणाचे दुःख, कोणाला दुःखमुक्त केले, कोणाचे समस्या सोडल्या वगैरे, हे सर्व त्याच्यामध्ये आहे. म्हणून आपण हा दत्त महाराजांचा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे याला आपण पाचवा वेद मानत असतो. तर आपल्याला हे पाच नैवेद्य आदल्या दिवशी खाऊ घालायचे असतात. त्यानंतर आपल्याला पारायणाला बसायच्या आधी, सुरुवातीच्या अगोदर आपल्याला तुमच्याकडे स्वामी समर्थ मंदिर असेल, तुमच्याकडे मठ असेल, केंद्र असेल, जेही असेल तिथे जायचं, नारळ खडीसाखर अगरबत्ती पहिले त्यांना सेवा रुजू करायची, म्हणजेच नारळ खडीसाखर अगरबत्ती घेऊन जायचे, एक फूल घ्यायचं, एखादा रुपयाचं नाणं घ्यायचं आणि ते त्यांच्या चरणावर व्हायचं आणि सांगायचं माझ्याकडनं अखंड पारायण होऊ द्या, माझ्या पारायणाला कुठलंही विघ्न येऊ देऊ नका. म्हणजेच तुम्हाला जर तुम्ही असं सांगितलं त्यांना तर ते तुमच्या पारायणामध्ये येणारे विघ्न दूर करतील. म्हणून तुम्हाला हे पहिले त्यांना सांगायचं आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. आणि त्यानंतर मग तुम्ही सुरुवात करायची पारायणाला. म्हणजेच मग कसं आहे, तुम्हाला येणारी मासिक पिळी पाळी असेल, त्यानंतर तुमचं काही सुतक इर्दी हे सगळं आहे ना महाराज थांबून ठेवतात. म्हणजे आपलं पारायण होईपर्यंत महाराज आपलं लक्ष रक्षण करतात. म्हणून आपल्याला हे पहिले सांगायचं असतं. त्यानंतर आपण पारायण सुरू करायचं असतं. पारायण काळामध्ये आपल्याला परान्न खायचं नसतं आणि आपल्याला सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्याला कोणाशी खोटं बोलायचं नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाचं मन दुखवायचं नाही. ह्या गोष्टी मात्र कटाक्षाने पाळायच्या आहे. बाकीचे नियम तुमच्याकडनं पाळणं हो ना हो हे नियम पाळायचे. कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाला कोणाची निंदा करायची नाही, कोणाला म कोणाचं मन दुखवायचं नाही, ब्रह्मचर्य पाळायचं आणि आपलं परान्न टाळायचं. हे आणि काळं काही घालून वाचायचं नाही. एवढ्या गोष्टी आपण कटाक्षाने पाळायच्या. ह्या गोष्टी तर तुम्हाला पाळायच्याच आहे. त्यानंतर आपल्याला बाकीचे तर नियम आहे, पण ह्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा ग्रंथ वाचायला सुरुवात वाचण्यासाठी आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्या, पाटावर एक कपडा अंथरा, त्याच्यावर ग्रंथ ठेवा. ग्रंथ कधीही हातात उचलून वाचायचा नाही. समजा असं आता आपल्याला दिसत नाही, असं करण्यापेक्षा आपण उंच काहीतरी घ्या, म्हणजे तुम्हाला जर लांबचं दिसत नसेल तर तुम्हाला जवळचं बघण्यासाठी तुम्ही उंच काहीतरी घ्या, पण तो ग्रंथ हातात घेऊन वाचू नका. एकदा ग्रंथ आपण मांडला आणि सुरुवात झाली वाचायला की तो ग्रंथ उचलायचा नसतो. जेव्हा आपली पारायणाची सांगत असते तेव्हाच उचलायचा असतो ग्रंथ. ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहेत. त्यानंतर ग्रंथ हा आपल्याला फक्त एका आवाजात वाचायचा, एका लाईन, एका आवाजात म्हणजे एका लाईन मध्येच असा मोठा आवाज काढायचा, मध्येच बारीक किंवा मध्येच काहीतरी असं करायचं नाही. आपण ग्रंथ एका आवाजात शांततेत अगदी मन लावून वाचायचा. म्हणजे काय होईल की तुम्ही जे काय ते वाचता आहे ग्रंथामध्ये तर ते तुम्हाला समजेल काय आहे त्याच्यामध्ये, ते तुम्हाला कळेल. नाही तर नुसतंच तुम्ही जर वाचण्याचा भरभर भरभर वाचण्याचा प्रयत्न केला ना, आपल्याला ग्रंथातलं काहीही कळत नाही. फक्त आपलं वाचन होतं, पण त्या ग्रंथात काय सांगितलेलं हे आपल्याला शून्य मात्र कळतं, म्हणजे काहीच कळत नाही, शून्य सुद्धा कळतं. म्हणजे आपल्याला मग ग्रंथ वाचून आपला उपयोग होत नाही. सेवा जरी झाली तर तुमची जास्त नाही झाली, थोडी जरी झाली तर त्यातून तुम्हाला म्हणजे कुठलेही ग्रंथ वाचायचे असतात तर ग्रंथ वाचन का करायचे याच्या मागचं कारण असतं. जेव्हा ग्रंथ वाचन करण्याचं मागचं कारण असं असतं की त्याच्यात काय आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. त्यात कुठल्या देवाची लीला सांगितलेली आहे, कुठल्या देवांनी काय केलेलं आहे, हे जे काही कार्य सांगितलेलं आहे हे तुम्हाला कळालं पाहिजे. याच्यासाठी ग्रंथ वाचन करायचे असतं. कुठले पण ग्रंथ वाचन करण्यासाठी आपण का सांगतो की त्यातलं आपल्याला कळालं पाहिजे, मग आपण तसंच वाचायचं शांत, आपल्याला ग्रंथ समजला पाहिजे. भले तुम्हाला अर्धा तास उशीर लागला वाचायला तरी चालेल, काही आपल्याला कुठे जायचं नाही, आपण घरीच वाचत आहेत, आपण सावकाश वाचा आणि अगदी मन लावून वाचा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अध्यायात काय आहे हे कळेल. आणि जेव्हा तुम्हाला प्रत्येक अध्यायात काय आहे हे कळालं की तेव्हा तुम्हाला त्याची फलश्रुती पण पूर्णपणे मिळेल. आणि तुम्हाला तो अध्याय जर कशासाठी तुम्हाला जे आता आपण मागच्या व्हिडिओत टाकलं होते की गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती, तर तुम्हाला त्यानुसार तुम्हाला तो वाचन बी करता येईल. तर असं आपल्याला पारायणाचे म्हणजे एक छोटेसे नॉर्मलचे नियम आहे, हे नियम पाळायचे आहेत. त्यानंतर अजून दुसरं आहे की आपण जेव्हा हे ग्रंथ वाचू तेव्हा आपल्याला वाचण्याच्या अगोदर आपल्याला स्वामींचे म्हणजेच आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र असेल, एक माळ आपल्याला गायत्री मंत्र कंपल्सरी म्हणायचं आहे. तुम्ही म्हणाल गायत्री मंत्र का? आता हे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये अगदी असे बारीक बारीक गोष्ट सांगतोय आहे, तुम्हाला नियम सर्वांनी सांगितलेले असेल, प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नियम सांगितले असेल, पण का करायचं हे तुम्हाला कोणीही सांगितलेलं नसेल. तर गायत्री मंत्र का करायचं, तर गायत्री मंत्रांनी आपली जी काही सेवा असते, आपण जो काही ग्रंथ वाचन करतो किंवा कुठलीही आपण पूजा पाठ करतो तर पहिले गायत्री मंत्र म्हणायचा असतो. कारण की गायत्री मंत्र म्हटल्याने आपल्या त्या सेवेमध्ये पावर येतो, ऊर्जा येते, त्या शक्ती सेवेमध्ये ऊर्जा येते.
आणि आपल्याला मग जे काही पाहिजे असेल ते गायत्री मातेच्या कृपेने आपल्याला लवकर मिळतं. गायत्री मातेची सेवा, गायत्री मातेची सेवा आपल्याला सर्वांना माहिती की पराकोटीची सेवा आहे, उच्च कोटीपेक्षाही पुढची असते पराकोटी. म्हणून गायत्री मातेची सेवा ही पराकोटीची आहे आणि गायत्री मातेची सेवा करणं हा अतिशय अतिशय म्हणजे पुण्यकारक हे सेवा आहे. आणि त्यामध्ये आपल्याला ही प्रत्येक सेवा सुरू करताना आपण गायत्री मंत्राचं अवश्य जप करायचं आहे. तुम्हाला जमलं आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक माळ करायचं आहे, परंतु तुम्हाला कुठलीही सेवा करताना तुम्ही कमीत कमी चोवीस वेळा तरी गायत्री मातेचा मंत्र जप करायचा असतो. तर आपल्याला ह्या बेसिक गोष्टी लक्षात आल्या असेल, ह्या आपल्याला बेसिक नियम असतात, हे गोष्टी असतात. आणि त्यानंतर एक ग्रंथ एकाच वेळी वाचायचं. कसं असतं आता समजा उदाहरणार्थ घरातल्या दोन जणांना वाचायचं आहे. समजा उदाहरणार्थ म्हटले मग ताई मला आणि माझ्या मुलीला किंवा मला माझ्या मिस्टरांना, मला दोघांना पारायणाला बसायचंय, परंतु ग्रंथ एकच आहे. मग मी सकाळी वाचून घेईल, मग माझे मिस्टर पुन्हा दुपारी वाच वाचतील तेच, तर तसं चालत नाही. एक ग्रंथ एकानेच वाचावा लागतो. आणि शिवाय दुसरी गोष्ट, ग्रंथ हा पूर्ण वाचावा लागतो, हा कधीही अर्धवट ग्रंथ चालत नाही. बरेच जण मला आता एक आपण ग्रुप तयार केला होता, तर आहे ग्रुप माझा आज पण आहे, पण मी तो आता सध्या म्हणजे फक्त ॲडमिनच ठेवलाय, बाकी नाही तर सगळ्यांचे मेसेज येत होता. तर काय होतं म्हणे की बरेच जणांनी मला मेसेज केला का ताई आपण ग्रुप ग्रुपवर गुरुचरित्र पारायण घेऊ, म्हणजेच प्रत्येकाने एक एक अध्याय वाचायचं. तर असं कधीही चालत नाही. तुम्ही जर असं कधी करत असाल तर वेळीच थांबा. हा ग्रंथ हा आहे वेदाचा पाचवा वेद आहे, हा पूर्णच वाचावा लागतो. हा असं तुम्ही एक अध्याय तुम्ही वाचला, दुसरा अध्याय दुसऱ्याने वाचला, असं कधीही चालत नाही, कारण की तो कोणाही कडनं पूर्ण होत नाही. आणि दुसरी गोष्ट असं असतं की एक ग्रंथाचे एकच अध्याय वाचला जातो, दुसऱ्या ग्रंथाचा दुसरा, म्हणजेच असं जर समजा तुम्ही त्रेपन्न जणांनी वाचलं तर त्रेपन्न ग्रंथ अधुरे राहतात. ही गोष्ट मात्र लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला कधीही ग्रुपवर तुम्ही कधीही गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण हे ठेवू नका. भले स्वामी चरित्र ठेवलं काही नाही, परंतु स्वामी चरित्र सुद्धा तो आपल्याकडनं अधुराच होतो. कुठलाही ग्रंथ हा अधुरा वाचणं चांगलंच नाही, तो तर प्रत्येक ग्रंथ हा पूर्णच करावा. कसं असतं बघा, आपल्याला ग्रंथ जेव्हा आपण पूर्ण वाचतो तेव्हा त्याची आपल्याला फलश्रुती मिळत असते, आणि एक एक जणांनी असं वेगळं वेगळं वाचलं तर आपल्याला ती फलश्रुती नाही मिळत, पण ती काही सेवा असते ती आपली वाटत जाते. त्यापेक्षा आपल्याला खूप नाही करता आलं तरी चालेल, थोडं करा, पण स्वतः कुठलाही ग्रंथ घेतला तो पूर्ण करा. बरं त्याच्यात बरं मासिक पाळी आली किंवा तुमचं काही इर्दी सुतक आली समजा वाचन काळामध्ये, तर तुम्ही दुसऱ्याकडनं वाचून घ्या, परंतु तोच ग्रंथ पूर्ण करायचा.
तोच ग्रंथ पूर्ण करायचा. तो ग्रंथ जो ग्रंथ घेतला तो अधुरा सोडायचा नाही कधी पण. त्याला वेळेचं बंधन नाही, परंतु तुम्हाला म्हणजे समजा आता तुम्हाला काही सुतकीर्ती आली तर तुम्हाला वेळेचं बंधन पाळत पाळायची आवश्यकता नाही, कारण की आपल्याला त्यावेळेस फक्त ग्रंथ पूर्ण करायचा असतो फक्त. पण आपल्याला तो ग्रंथ कधीही अधुरा सोडायचा नसतो आणि त्याला खंडही करायचं नसतं. म्हणे आज ताई मी नाही का आज काय करते, उद्या मला ना बाहेर मीटिंग्स आहे किंवा मला कुठे काही काम आहे असं काही सांगितलं, महत्त्वाचं काम आहे, मला उद्या गावाला जावं लागणार आहे, तर मी उद्याचे अध्याय आज वाचून घेतलं तर चालेल का? असं चालत नाही. उद्याचे अध्याय जरी तुम्ही वाचले तरी तुम्हाला उद्या काहीतरी वाचायला ठेवायचंच आहे. किंवा असं म्हटले की ताई मला उद्या गावाला जायचं आहे, तर मी उद्याच्या उद्या स्किप करते, उद्याचं राहू देते, परवा मी उद्याचे आणि परवाचे दोन दिवसाचे अध्याय वाचले तर चालेल का? तर असंच चालत नाही. म्हणजेच त्याला वाचनाला खंड पडलेला चालत नाही. ही मात्र गोष्ट कटाक्षाने लक्षात घ्या. तुम्हाला जर मध्येच काही जायचं असेल कुठे तर तुम्हाला ते वाचून जावं लागेल. तो त्यानंतर तुम्हाला हे परायणाचं अतिशय कटाक्षाने पालन करावं लागणार आहे. असं जेव्हा तुमच्याकडनं घडत असेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करा, नाहीतर काय सगळे करताय म्हणून मला पण करायचं आहे, पण माझ्या असे मग आटी मला असे काही कामं आहेत आणि मग पुन्हा म्हणायचं जाऊ दे महाराज आहे साधं भोळं माझं पाहून घेतील, देव साधं भोळं, मी साधी भोळी सेवा करते असं म्हणता. पण असं तुम्ही साधी भोळी सेवा दुसरी करू शकता, पण हे जे काही महान ग्रंथ आहे तुमचे, गुरुचरित्र झालं, नवनाथ झालं, भागवत झालं आणि त्यानंतर आपलं श्रीपाद श्रीवल्लभ झालं, हे ग्रंथ कधीही अधुरे सोडायला चालत नाही. ते भले तुम्हाला जर नाही जमलं तर दुसऱ्याकडून का होत नाही, वाचून पूर्ण करावेच लागतात. ही मात्र गोष्ट लक्षात घ्या आणि ह्यानुसार आपण पारायण करा. पारायण आपण घरी करत असाल तर हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. आपल्याला वीस तारखेला सकाळी आठच्या नंतर वाचायला सुरुवात करायची आहे, कारण की आपल्याला अगोदर देवा म्हणजे दत्त महाराजांना असेल, स्वामींना असेल, आपल्याला सेवा रुजू करून यायची आहे, त्यांना सांगायची विनंती करायची आहे, त्यांना आमच्या सेवेत अडचणी येऊ देऊ नका, सात दिवस आमच्याकडनं सेवा अखंड होऊ द्या, हे आपल्याला त्यांना सांगायचं आहे. त्यानंतर आपल्याला पारायण सुरू करायचं आहे. पारायण आपल्याला क-, कसे वाचायचे हे ग्रंथामध्ये पूर्ण दिलेलं आहे. पहिल्या दिवशी किती वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती वाचायचे, सर्व डिटेल्स ग्रंथात दिलेलं आहे. भले स-, तुम्ही एखाद्या समजा काही खूपच तुमचं दुसरे एखाद्या दिवशी इमर्जन्सी काम असेल तर तुम्ही काही अध्याय वाचू शकता आदल्या दिवशी किंवा काही अध्याय दुसऱ्या दिवशी, पण त्या दिवशी वाचन हे कंपल्सरी झालंच पाहिजे. कुठल्याही दिवस असा खंड पडायला नाही पाहिजे. तर असं आपल्याला सात दिवस वाचन करायचं आहे. आठव्या दिवशी सांगता करायची आहे याची.
प्रत्येक पारायणाचे सात दिवसाच्या पारायणाचे आठव्या दिवशी सांगत असते, नऊ दिवसाच्या पारायणाची दहाव्या दिवशी सांगत असते. हे मात्र गोष्ट लक्षात घ्या. कधीही आपण असं म्हटलं मी का सातव्या दिवशी पारायण करते लगेच करून घेते सांगता, तर असं करू नका, कारण की त्याची तुम्हाला फलश्रुती पूर्ण मिळत नाही. तुम्हाला जर त्याची पुरेपूर फलश्रुती पाहिजे असेल, काही संकल्पित तुम्ही पारायण करत असाल तर तुम्हाला हे पूर्ण नियम पाळावेच लागतात, तेव्हा तुम्हाला त्याची फलश्रुती आणि तुमचे जे काही काम असेल ज्या कामासाठी तुम्ही करत असाल तर ते काम तुमचं होत असतं. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. त्यानंतर दा आठव्या दिवशी सांगता करायची आहे. सांगता कशी करायची याची आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं की आपल्याला गुरुचरित्र पारायणाला बसताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी माहिती असाव्या, छोटे छोटे नियम माहिती असावे आणि ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जरी ह्या दिसायला ऐकायला सॉरी ऐकायला छोट्या आहे परंतु त्याचं खूप आणि खूप खूप महत्त्व आहे. ह्या गोष्टी तुम्ही चुकायला नको. भले तुम्ही दुसरं एखादी गोष्ट चुकली तरी चालेल, पण ह्या गोष्टी चुकायला नको. आणि जर आता समजा ह्या आता तुम्ही कटाक्षाने पाळायच्या, पण दुसऱ्या मी म्हटले की दुसरे चुकले तरी चा एखाद्या वेळेस चालेल, पण ह्या नको. पण जे काही दुसरं आपल्याकडनं चुकतं, म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला गादीवर बसायचं नसतं, आपल्याकडनं गादीवर बसल्या जातं, चामड्याची चप्पल घालायची नसते घातल्या जाते, आपल्याला त्यानंतर आपल्याकडनं काही खाण्यापिण्याचं असतं हे खायचं नसतं खाल्ल्या जातं. असे काही जे नियम आहे आणि हे जर आपल्याकडनं पा म्हणजे होत असतं, जर नाही झालं खंड होतच, काहीतरी आपल्याकडनं प आपण मानव आहे, पुरेपूर नियम पाळला जात नाही, काहीतरी चुकी होतीच. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला रोज पारायण झाल्यानंतर रोज संध्याकाळी कंपल्सरी हे विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. हे विष्णू सहस्रनाम याच्यासाठी वाचायचं आहे की जे आपण पारायण काळामध्ये आपले जे काही नियम पालन होत नाही, नियमात खंड होतो, नियमात भंग होतो, तर त्याची ही क्षमा मागणं म्हणजे क्षमा मागण्यासाठी आपण हे वाचतो. याला क्षमा साठी असं म्हणायचं असतं. विष्णू सहस्रनाम म्हणजे आपण हे आपल्या क्षमणार्थ वाचत असतो, आपल्या क्षमासाठी वाचत असतो की आपण स्वामींना सांगतो किंवा दत्त महाराजांना सांगतो, स्वामी माझ्याकडनं हा असं असं झालं नाही, त्याच्यामुळे हे तुमच्या चरणी ही सेवा तुमच्या चरणी अर्पण करते, माझ्याकडनं जो काही नियम भंग झाला ते त्याबद्दल मला माफ करा. म्हणून हे माफी मागण्यासाठी हे आपलं उपाय आहे. म्हणून आपल्याला कंपल्सरी विष्णू सहस्रनाम हा ग्रंथ आपल्याला सॉरी हे स्तोत्र आपल्याला रोज रात्री झोपण्याच्या अगोदर वाचायचं असतं. ह्या गोष्टी आपण म्हणजे हे कंपल्सरी वाचायचं, हे तुम्हाला कोणी सांगितलं असेल नसेल सांगितलं, परंतु ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. विष्णू सहस्रनाम कंपल्सरी आपल्याला वाचायचं आहे. आपण घरी असाल तर केंद्रात असेल तर तेथे वाचून घेता, पण आपण घरी असेल तर वाचायचं आहे. हां, मला माहिती ते थोडं अवघड आहे, कारण की आपल्याला त्याची सवय नाही. एकदा सवय झाली की ते काही वेळ लागत नाही, सहा सात मिनिटं लागतं पूर्ण वाचायला, विष्णू सहस्रनाम वाचायला खूप झालं तर सात आठ मिनिटं लागतात.
वाचायला. परंतु तो जर तुम्हाला सवय झाली तर, पण सवय नसेल तर तो तुम्हाला ते अर्धा तास तरी जाईल. ते थोडं अवघड आहे कारण की पूर्ण संस्कृत आहे ते, म्हणून तुम्हाला अर्धा तास जाईल सवय नसल्यामुळे. एकदा सवय झाल्यावर तुम्हाला दहा मिनिटाच्या वरती तर लागणारच नाही ते वाचायला. तर हे गोष्ट लक्षात घ्यायची आहे आणि ह्यानुसार आपण पारायण करायचे आहे. पारायणाच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक नियम काय आहेत ते आणि महत्त्वाचे नियम काय आहेत ते सांगितले आणि पारायण कसं वाचायचं कसं करायचं हे सांगितलं आहे. तर यानुसार आपण म्हणजे काही आपल्याला खूप असं टेन्शन घेऊन आणि बोदरेशन घेऊन असं पारायण करायचं नाही. आपल्याला अगदी शांत मनाने आणि आपल्याला अगदी प्रसन्न मनाने पारायण करायचं आहे आणि ह्यानुसार पारायण करा. बघा तुम्ही जर असं पारायण केल्याने तुम्हाला फलश्रुती तर मिळेलच मिळेल, पण तुम्ही ज्या कामासाठी तुम्ही ते सेवा करता आहे, जे पारायण करताय ते काम तुमचं झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला दत्त महाराज तुम्हाला साक्षात्कार देणार म्हणजे देणार, तुम्हाला त्याचा अनुभव देणार म्हणजे देणार. फक्त तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पाळणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टी तुम्ही पाळणार हे मला माहिती आहे. म्हणून मी म्हटलं अगोदर याच्यासाठी व्हिडिओ बनवला नाही की आपण काय होतं विसरून जातो, ते व्हिडिओ पण मागे निघून जातो. बऱ्याच वेळा काय होतं आजचा व्हिडिओ उद्या दिसतो ना दिसत, म्हणून मी थोडा उश उशिरा वेळेवर व्हिडिओ बनवत आहे, कारण की ह्या व्हिडिओमुळे आपल्याला लक्षात राहील. अगोदर बघितलेला व्हिडिओ आपल्या लक्षात राहत नाही की हो काहीतरी सांगितलं होतं ताईंनी, पण आता एक आठवलं एक नाही आठवलं असं होतं. म्हणून तुम्हाला हा वेळेवर व्हिडिओ याच्यासाठीच आलाय की आपण ह्या गोष्टी आपल्या लक्षात राहील, ताज्या ताज्या आपल्या गोष्टी लक्षात राहतात, म्हणून आपल्याला हा व्हिडिओ जरा लेट मिळतो आहे. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.